Bhatakanti Maharashtrachi या यूट्यूब चॅनलद्वारे आज आपण निघालेलो आहोत भटकंती करण्यासाठी. ते वा पेणजवळील वाक्रुळ गावातील हेटवणे डॅम जेथे बांधण्यात आलेलं आहे, त्या हेटवणे डॅमच्या अंतर्गत जी लेणी येते, जी पावसाळी पूर्णतः बंद असते, परंतु फेब्रुवारीनंतर पाणी कमी झाल्यानंतर ती आपल्याला पाहण्यासाठी पाण्याच्या बाहेर आलेली असते. त्यामुळे ते आपण ती बघायला आज निघालो. तिथे पोहोचण्यासाठी आपल्याला पेण खोपोली रस्त्यावरून प्रथम वाक्रुळ गावाच्या इथे जायचं आहे. वाक्रुळ गावाच्या इथून एक पुढे दोनशे मीटरवर आशा किरण नावाचं एक हायस्कूल आहे. त्या हायस्कूलपासून राईट मारून आपण मग सरळ लेणीकडे जातो, जे तिथं लेणीचं बेस विलेज आहे खरबाची वाडी, या गावापर्यंत आपल्याला पोचायचं पोचावं लागतं. त्यासाठी आपल्याला हे लँडमार्क म्हणून हायवेजवळ असलेलं हे आशा किरण हायस्कूल आहे, इंग्लिश मीडियम शाळा आहे. याच्याजवळून जो रोड गेलेला आहे तो स्ट्रेट फॉरवर्ड क करत आपल्याला सरळ खरबाच्या वाडीपर्यंत पोहोचायचं आणि मग तिथून आपलं ट्रेक चालू होतो. तर आता आपण निघूया पुढे जाण्यासाठी. रस्ता तसा व्यवस्थित आहे, थोडेफार प्रमाणात तो खराब असेल, परंतु पूर्ण वाडीपर्यंत जाणारा रस्ता हा पूर्ण गाडी रस्ता आहे. तुम्ही जर सरकारी वाहनाने यायचं ठरवलं तर एस टीची फ्रिक्वेन्सी तेवढी नाही आहे. अधूनमधून एस टीच्या फेऱ्या असतात, ते चौकशी करून तुम्ही खरबाच्या वाडीपर्यंत येऊ शकतात. मला वाटते फणसवाडीपर्यंत एस टी सेवा चालू आहे या भागात, पण त्या फेऱ्या नियोजित असल्यामुळे त्या फेऱ्यांच्या हिशोबाने तुमचा प्लॅन तुम्ही करू शकता. लेणी तशी छोटीच आहे, बघण्यासाठी फार काय वेळ लागत नाही आहे, फक्त तिथपासून पोचणे आणि तिथून परत येण्यासाठी वेळ लागतो.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत खरबाची वाडी जो बेस्ट विलेज आहे लेणीकडे जाण्याचा. आणि इथून आपण गाडी शाळेजवळ पार्क केलेली आहे आणि इथून आपल्याला खाली ट्रेल चालू होते आपली. तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघत असाल, खरबाच्या वाडीवरून आपण आता असं या मार्गे आलेलो आहोत आणि इकडून पुढे आपली आता ट्रेल चालू होणार आहे. तुम्हाला रस्ता दिसत असेल, इथून आपल्याला आता पुढे लेणीकडे जायचं आहे. तर चला भेटूया लेणीकडे, पुढे भेटू आपण आता.
लेणीकडे जाणारा जो रस्ता आहे तो तशी वाट मळलेलीच आहे. गावातील लोकांच्या ये जा असल्यामुळे तसेच पर्यटक भेट देत असल्यामुळे वाट तशी मळलेलीच आहे. वाट चुकण्याचं तसं काही भीती नाही आहे.
आज आपण निघालो तर पेणजवळ असलेलीच एक हेटवणे धरणामध्ये, जे एक तीन चार महिनेच फक्त पाण्याबाहेर येते अशी एक लेणी आहे ती ती लेणी बघायला चाललेलो आहोत. कारण हेटवणे डॅम जेव्हा पूर्ण भरतं तेव्हा ती पूर्ण पाण्याखाली गेलेली असते. तशी छोटीशी लेणी आहे, तीच बघायला आपण निघालेलो आहोत. बघूया या आता ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते ते. यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिले पेण खोपोली रस्त्याकडून पेणकडून येऊन मग राईट मारून मग वाखरूळ गाव माझ्या इथून लेफ्ट मारायचं आहे पुढे येऊन, तिथून मग पुढे आलो का एक दहा बारा किलोमीटरवर हे आतमध्ये खरबाची वाडी म्हणून गाव आहे, जे बेस्ट विलेज आपण बोलतो.
आणि तिथून मग आपल्याला चालत हेटवणे धरण जिथे आतमध्ये खाली त्या धरणापर्यंत आपल्याला जावं लागतं. तर चला आता बघूया आपण काय काय वाटेल आपल्याला बघायला मिळतं ते. आज आपल्याला सोबत आपले नेहमीचे सवंगडी जय लाड, ते मागच्या ब्लॉगमध्ये नव्हते, अधिक वरती बघ, आणि आमचा आद्विक.
आणि तुम्ही जर तुम्ही आमचा पायी आम्ही रत्नगडावरती गेलो तर बघितला नसेल तर तो बघा आणि लाईक पण करा.
हां, <laughs> तोपर्यंत आता आपण पोचत आहोत. पोचेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब वगैरे करा. नवीन नवीन video आम्ही टाकलेले आहेत गडकिल्ल्यांचे, ते सुद्धा बघा.
लेणीकडून आलेला रस्ता आपल्याला बाळाई दाखवलेला आहे, म्हणून चुकायची भीती नाहीये.
चला, आपल्या आद्विकने आपल्याला थोडीशी माहिती दिलेली आहे लेणीकडे जाणाऱ्या रस्त्याबाबत. रस्ता तसा वेळ मार्क आहे, गावातली लोकंसुद्धा कोऑपरेटिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित गाईड करतात ते जाण्या जाण्याच्या बाबतीत. वाटाडा घ्यायची तशी काही गरज नाही आहे. आवश्यक वाटत असल्यास तुम्ही गावात एखादा वाटाड्याकरी घेऊ शकता किंवा एक शाळकरी मुलगा वगैरे सुद्धा तुमच्यासोबत येऊ शकतो. पावसाळ्याच्या वेळी येणार असाल तर जरा सावध, कारण दगडामध्ये रस्त्यामध्ये जे दगड वगैरे ते स्लिपरी व्हायची भीती आहे. रस्ता छोटा आहे. समोर तर तुम्हाला हेटवणे डॅम दिसतच असेल. ही धरणाची पाठीमागची बाजू आहे ज्या बाजूला आपण आलेलो आहोत. त्याची समोरची बाजू ही वाकरूळ गावाच्या बरोबर समोर आहे.
असं आहे,
काही नाही करायची.
भीती नाहीये.
आमचा नवीन छोटा ब्लॉगर तयार करण्याच्या प्रयत्नात आहोत आम्ही सुद्धा. वय वर्ष आत्ताशी सातच आहे, पण बऱ्या प्रकारे आवड आहे, माहिती देत आहे, वाचन करत असतो आणि आम्ही सुद्धा त्याला गाईड करत असतो. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात चांगलं प्रगती होत चाललेली आहे. रस्ता वेळ मार्ग आहे ते दाखवत आहे तुम्हाला तो. पावसाच्या वेळी वातावरण अत्यंत सुंदर असतं इकडं. पेणपासून जवळच आहे, त्यामुळे पेणमधल्या लोकांना किंवा आजूबाजूच्या प्रदेशातील एका खोपोली वगैरे लोकांना येण्यासाठी उत्कृष्ट आहे. बोल.
अशा खुणा आहे तर आणि
आणि ते तीस मी मिनिटाचा रस्ता पण पार केल्यानंतर हेटवणे धरणाचं असं विहंग दृश्य आपल्याला दिसतं. लेणी खाली आहे, त्या लेणीकडे जायचंच आहे आपल्याला. तोपर्यंत तुम्ही हे बघू शकता, समोर पसरले तो अथांग हेटवणे. आता पूर्णपणे तो आता कमी झालं पाणी.
पस्तीस चाळीस मिनिटाची पायबीट केल्यानंतर आपण प्रथम खरबाच्या वाडीकडून उतरत उतरत खाली आलेलो आहोत आणि येऊन आता आपण जे हेटवणे धरणाचं बॅकवॉटर आहे त्याच्या मागच्या साईडला आपण आता उतरलेलो आहोत. आता आपल्याला उतरून थोडासा चालून थोडासा चढ चढून मग आपल्याला लेणीपर्यंत पोचता येईल. आपण आता पात्रातनंच चाललेलो आहोत, जे आता पाणी कमी झाल्यामुळे पात्र मागचं मोकळं झालेलं आहे. हे बॅकवॉटर असतं, पूर्ण भरलेलं असतं हेटवणे धरण. आता उन्हाळ्याची वेळ पाणी वापर झाल्यामुळे पाणी कमी आहे. इथून आता आपण एक एक थोडासा कठीण पॅच करायचा आहे आपल्याला, कारण आपण खाली उतरून आता त्या दगडांच्या पलीकडे जाऊन बाग त्या साईडला ती लेणी आहे, ते आता आपण त्याच बाजूला चाललेलो आहोत. अशा तऱ्हेने आपण जी काय लेणी बघण्यासाठी आलो होतो त्या लेणीपर्यंत पोहोचलेलो आहोत. ही साधारण अर्धवट राहिलेली असल्यामुळे छोटीशीच लेणी आहे, फक्त पोचण्यासाठीच वेळ लागत आहे, नाहीतर लेणी बघायला तुम्हाला मोस्टली पंधरा मिनटं ते वीस मिनटं चिकार झाले आहेत. त्यानंतर तुम्ही फोटोशूट वगैरे करून निवांतपणे लेणी बघून निघू शकता. तर बघत असाल इथे दगडं वगैरे वरनं पडल्यामुळे थोडासा शेवटचा पॅच हा रिस्की आहे.
जे बघण्यासाठी आपण आलो होतो ते आप- आपण जिथं आपण आले आहोत.
ओके, हीच जी बुद्धिस्ट लेणी आहे जी वाकरूळच्या हेटवणे डॅममध्ये आपल्याला पावसाळ्यात जी पाण्यात जाते आणि आत्ता पाऊस कमी झाल्यानंतर उन्हाळ्याच्या काळामध्ये ती बाहेर येते, ती तुम्ही बघतच असाल. ही लेणी अर्धवटच राहिलेली आहे दिसत आहे. दोन्हीकडचे जी विहार आहेत छोटी ती पूर्ण अर्धवट आहेत आणि हे जे मुख्य आहे त्याच्या दोन पिलरला जे नक्षीकाम आहे ते सोडल्याचे कुठलाही शिलालेख वगैरे आपल्याला दिसून येत नाही आहे. बाकीचा जर भाग समोरचा आपण तुटला असं समजू शकतो किंवा नसेल तो तुटलेला, पण दगडांच्या ह्याच्यावरनं तो तुटलेला देखील असू शकतो. हे एकच एवढं विहार आहे जे शिल्लक आहे इथे. इथून आतून तुम्हाला हे अशा प्रकारे ती लेणी दिसते. हे जे खांब बघतोय हे मी अजिंठाला बघितले त्या प्रकारचेच खांब आहेत. त्या खांबाच्या कोरीव कामावरनंच काय तो अंदाज आपल्याला लावता येऊ शकतो. बाकी तर काय हा दुसरा असं कुठलाही नाही आहे की त्याच्यावरून कळू शकेल का बांधण्यात आले, कशामुळे होती, काय वापर होता केला जात असावा ते.
पुढे घे आपण. हे घे तुझे वस्तू. ते ह्याचे आहे फल, ते खातात ते आपण त्याच्यात.
हा जो भाग तुम्ही बघत आता शेवटच्या पॅचमध्ये थोडासा रिस्की पॅच आहे. इथूनच मागाशी आपण खाली उतरलो होतो, तो उतरते वेळी शूट करायचा राहिला होता म्हणून तुम्हाला आता आम्ही रिटर्न जेव्हा निघालो तेव्हा आम्ही तिथूनच वर आलो, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही खरी तर शॉर्टकट आहे, थोडासा थ्रिल वाटावं आणि जवळ पडावं या दृष्टीने आम्ही हा रस्ता अवलंबला होता. तसं काय हा रस्ता तुम्ही अवलंबलाच पाहिजे असं काय नाही आहे. तुम्ही पुढे जाऊन वळसा मारून मग खालच्या रोडने आल्यास तुम्हाला ते सोपं पडेल, मग तेवढा रिस्की पॅच राहत नाही आहे. थोडासा दगडाचा पॅच त्यावेळी तुम्हाला लागेल, बाकी तर काही नाही आहे. हा जो आम्ही मारलेला आहे हा थोडा थ्रिलिंग वाटावा आणि जवळ पडावा या दृष्टीने आम्ही या रस्त्याने खाली गेलो होतो. तो फक्त तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. जो तिसरा ॲरो जिथे आपल्या रस्त्यात लागतो तिथून हा रस्ता सुरू होतो.
जय शिवराय मित्रांनो, महा Bhatakanti Maharashtrachi या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पेणजवळील हेटवणे डॅम जो आहे त्याच्या अंतर्गत जी लेणी येते ती एक छोटीशी लेणी ती बघायला आलेलो आहोत. ही लेणी तशी बघितलं सात एक महिने तर पाण्याखालीच असते. या आत्ता जेव्हा फेब्रुवारीच्या नंतर जसं पाणी कमी होत जातं त्यावेळी ही पाण्याच्या बाहेर देते आणि आपल्याला बघ बघण्यासारखी सोयीस्कर पडते. येण्याचा रस्ता तसा सोपा आहे, शेवटच्या पॅचमध्ये थोडा अवघड आहे. आता आपण लेणीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपली भटकंती जवळजवळ पूर्ण झालेलीच आहे. आज आपल्यासोबत नेहमीचे लाडसाहेब जय लाड आणि आपला छोटा आद्विक आणि मी असे तिघे भटकंतीला आलेलो आहोत. सकाळीच प्लॅन झाला त्यामुळे आले, पण थोडा उशीर झाला, पण आपण आलेलो आहोत. आता जवळजवळ साडेआठ वाजून गेलेले आहेत. उन्हाचा चटका जाणवू लागलेला आहे. तसा या लेणीचा इतिहास तसा तर फारसा नाही आहे, पूर्ण अर्धवट राहिलेली लेणी आहे. त्या काळात ती अर्धवट का राहिली किंवा आता या हेटवणे धर्माच्या बांधकामात काय तोडमोड झाली असेल त्याची, त्यामुळे सांगता येऊ शकत नाही की नक्की अर्धवट आहे की तोडमोड झालेली आहे. तर हिचा वापर जर बघितला आपण तर जो व्यापारी मार्ग होता, जो पेणकडनं धरमतर बंदराकडे किंवा अंतुरे बंदराकडे जायचा, त्यावेळी या लेणीचा वापर केला जात असावा. किंवा त्या किल्ला रतनगड होता, माणिकगड होता, सोनेरीचा किल्ला होता. त्या काळच्या राजांनी राजाश्रय देऊन हे बांधून घेतले असेल तर, पण एक बौद्धिस्टच लेणी आहे, त्यामुळे बौद्धिक भिक्षुक जे होते त्यांना ध्या ध्यान धारणा करणे किंवा आराम करणे, विश्रांती करणे, त्यांची योगसाधना करण्यासाठी ही खोदण्यात येत असावी, पण ती पूर्ण झालेली दिसून येत नाही आपल्याला. तरीसुद्धा जे काय अवशेष आहेत ते आज आपण पाहिलेलेच आहेत. अशी जवळचीच लेणी असल्यामुळे आपण थोडा उशिरा निघालो. हे लोकांपर्यंत पोहोचावी, पाणी जेव्हा कमी होतं तेव्हा सर्वांनी येऊन बघावी हीच इच्छा आहे. तर अशी या लेणीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. हा आपण आता ब्लॉग समाप्तच करत असाल. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुमच्या लाईक कमेंटची आम्हाला जरा गरजच असते, तर लाईक कमेंट करत चला. अशा तऱ्हेने आता हा ब्लॉग संपवत आहोत आणि आम्ही तुमची रजा घेत आहोत.
जय शिवराय.
जय शिवराय. अजून जय शिवराय.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर
जय जय
जय.
हर
महादेव.
महादेव महादेव.
हर हर.
तर सगळ्यांची रजा घेतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद. शेवटी जाताना तुम्हाला काही या छायाचित्रांसोबत सोडत आहे. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना जय शिवराय.